साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथील मतिमंद निवासी विद्यालयातील 43 मुलांना कोरोनाची लागण झाल्याचे दिसून आले आहे. शासनाने शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अंत्रोळी येथील मतिमंद शाळा सुरू करण्यात आली. या शाळेत जिल्ह्यातून बरेच विद्यार्थी दाखल झाले. येथील काही विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागल्याने बुधवारी चाचणी करण्यात आली असता 21 विद्यार्थ्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला. त्यामुळे गुरुवारी पुन्हा विद्यालयातील इतर विद्यार्थ्यांची चाचणी करण्यात आली असता त्यात 43 विद्यार्थ्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. निवासी विद्यालयात इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना कोरोना होण्याची ही पहिलीच घटना आहे. जिल्हा आरोग्य विभागाने हे प्रकरण गांभीर्याने घेतले असून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शीतलकुमार जाधव हे आरोग्य पथकासह अंत्रोळीला भेट दिले आहेत.
राजेंद्र पुकाळे, आरोग्यवर्धिनी केंद्र अंत्रोळी येथे कार्यरत आहे. माझ्या कार्यक्षेत्रात ही जिव्हाळा अपंग गती विकास संस्था शेतकी कर्मशाळा आहे. इथे आपण जेव्हा विद्यार्थी जेव्हा बाहेरून परत आले इथे आपल्याकडं, तेव्हा आपण टेस्टिंग सुरू केले यांचे. त्याच्यामध्ये 18 तारखेला आपल्याला 6 केसेस पॉझिटिव्ह सापडले. त्याच्यानंतर आपण पुढील दक्षता घेण्यासाठी सर्व स्टाफ आणि त्यांचे जे कर्मचारी आहेत इथले, त्यांना जे शेतीमध्ये पुढचं शिक्षण देतात किंवा त्यांचे जे केअरटेकर आहेत त्यांचे सगळ्यांचे सॅम्पल घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला टोटल आता 43 केसेस इथं झालेले आहेत. सर्व सगळेजण आता इथंच क्वारंटाईन आहेत. आम्ही इथेच असतो दिवसभर त्यांची देखभाल घेण्यासाठी. आपल्या इथे आमचे PSCचे डॉक्टर संगीता नलावडे मॅडम, दक्षिणचे आपले दक्षिण पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिगंबर गायकवाड आणि आपले जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शीतलकुमार जाधव यांची व्हिजिट झालेली आहे आज.
सर, आपण हे
ते 60 ह्या वयोगटातले आहेत आणि हे सगळे म्हणजे इनबॉर्न स्पेशली चिल्ड्रन जे आपण म्हणतो, म्हणजे मेंटली अँड फिजिकली दोन्ही असे कॅटेगरीचे विद्यार्थी इथं आहेत आणि सर्वांची प्रकृती स्थिर आहे. आपण त्यांचे इन्व्हेस्टिगेशनसुद्धा सगळे करून घेण्याची मोबाईल युनिट बोलवलेलं आहे सगळं. त्याच्यात त्यांचे इन्व्हेस्टिगेशनही सगळे होत आहेत.